दीदींनी अनेक संकटांवर मात केली. उघड्या डोळ्यांनी बघितलेलं अपंग पुनर्वसनाचं स्वप्न थोडा वेळ गेला पण पूर्णत्वास नेलं. या सर्व प्रवासात त्यांना लाभलेले त्यांचे सहकारी आणि त्यांच्या घरचे आई, बहिणी, भाऊ, मामा यांनी प्रत्येक कामात साथ दिली. मग ते आर्थिक असो वा शारीरिक श्रम, मानसिक आधार देणं असो वा संस्थेच्या प्रत्यक्ष कामात सहभाग, असे प्रत्येक पालकांनी आपल्या अपंग मुलांच्या पाठीशी त्यांचा भक्कम आधार होऊन राहिले तर समाजात एकही अपंग निराधार किंवा निष्क्रिय राहणार नाही. नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, नसीमा दीदींच्या चाकाची खुर्ची या पुस्तकाचं आपण वाचन करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. बेंगलोरला बाबूकाकांच्या सहवासात 12 दिवस रात्री राहिले. त्यांचं खऱ्या अर्थानं जगणं जवळून पाहिलं आणि माझं आयुष्य बदलून गेलं. बाबूकाकांनी इतकं प्रेम, भक्ती, माया मी कोणावर करू शकले नाही. आजही मला बाबूकाका सर्वात प्रिय आहेत. त्यांनी मला डाव्या हातात सर्जिकल हँडग्लोव्ज घालून स्वतःचं पोट कसं साफ करायचं हे सांगितलं. सुरुवातीला मला खूपच त्रास झाला. आपल्याला हे जमणारच नाही असं वाटलं, पण हळूहळू जमू लागलं आणि ज्याच्यामुळे मरण हवंसं वाटत होतं तो त्रास नाहीसा झाला. रोज सकाळी उठल्या उठल्या पोट साफ होऊ लागलं. दिवसभर कुठे जाताना, काम करताना कपडे खराब व्हायची भीती वाटायची, ती वाटेनाशी झाली. कामात, अभ्यासात मन एकाग्र होऊ लागलं. बेंगलोरहून परत येताना बाबूकाकांनी सुंदर साडी दिली. स्टेशनवर सोडायला ते आले तेव्हा त्यांचे ओलावलेले डोळे बघितले आणि वाटलं, किती एकटे आहेत बाबूकाका. आपण त्यांची मुलगी होऊन त्यांच्याजवळ राहून त्यांना चांगलं खाऊ पिऊ घालावं. इतरांसाठी ते पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत काम करतात. बाहेरून आणलेला डबा खातात. आम्ही असताना आमच्या खोलीतच नाश्ता बनवत होते. त्यांच्या खोली शेजारीच वर्कशॉपला लागून आम्हाला खोली दिली होती. बाबूकाकांचं ऑफिस, वर्कशॉप बघितलं आणि वाटलं, आपल्याला असं कार्य kolhapur येथे करण्यास बाबूकाका सांगत आहेत, पण आपली इतकी योग्यता कुठं आहे? बाबूकाकांनी सर्व अडचणींवर मात करून कसं जगावं हे मला जसं शिकवलं, तसं ज्या हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन पेशंट्स बाहेर पडतात तिथे का शिकवलं जात नाही? आजही मी अनेक डॉक्टर्सना विनंती करते की हे शिकवा, ट्रेनिंग द्या आणि मग पेशंटला घरी पाठवा. किंवा सुदैवानं आता आमच्या संस्थेकडे सर्व सुविधा आहेत, तेव्हा आमच्या संस्थेकडे अशा ट्रेनिंगसाठी पाठवा.
बेंगलोरहून कोल्हापूरला परत येताना क्रीडा स्पर्धेच्या मैदानावरील अनेक गोष्टी आठवत होत्या. व्हीलचेअरवरून थाळी, गोळा आणि भाला कसा टाकायचा, टेबल टेनिस कसं खेळायचं याचं प्रात्यक्षिक व्हीलचेअरवरील एका रुबाबदार हिरोनं दिलं. त्याला गुरु म्हणून मी त्याचे आभारही मानले. रात्री बेळगाव, बडोद्याहून आलेल्या खेळाडूंशी बोलणी, गाणी सुरू असताना एका अपंग हिरोचा विषय निघाला. तेव्हा कळलं की तो बेळगावच्या एका सुंदर तरुण मुलीला घेऊन गेला आहे आणि रात्रीचे 10 वाजले तरी परतलेला नाही. मी बेळगावकरांना विचारलं, तुम्ही परवानगी कशी दिलीत? तर म्हणे, तिला हिरोच्या मावशीला दाखवायला नेलं आहे. पसंत पडली तर बेळगावला तो येणार, तिचं घर बघून आईला भेटून जाणार. जर त्या अपंग मुलीचं लग्न होत असेल तर आपण कशाला अडवायचं, म्हणून त्यांनी हिरोबरोबर एकटं जाण्याची तिला परवानगी दिली. दुसऱ्या दिवशी बाबूकाका कामातून जरा मोकळे होताच मी त्यांना हिरो आणि बेळगावच्या मुलीच्या लग्नाच्या शक्यतेविषयीची आनंदाची बातमी सांगितली तर बाबूकाकांना ते खरंच वाटेना, कारण त्यांनी त्या हिरोच्या पत्नीला आणि त्याच्या मुलीला पाहिलेलं होतं. सर्व टीम्स परत गेल्या होत्या. त्यामुळे मी बेळगावला ही बातमी त्वरित कळवावी आणि होणारा अनर्थ थांबवावा असं बाबूकाकांनी सांगताच मी पत्र लिहिलं. पण त्याआधीच 2 दिवस हिरो बेळगावला तिच्या घरी पाहुणचार घेऊन निघून गेलेला होता आणि नंतर त्यानं पत्रही पाठवलं नव्हतं. त्यानंतर ती सभ्य, सोज्वळ, कुबड्या घेऊन चालणारी आनंदी तरुणी पूर्णपणे बदलून गेली. काही दिवस ती घराबाहेर पडली नाही, पण नंतर तिनं कोणाशी तरी मैत्री सुरू केली. शेवटी वयानं खूप मोठे असलेल्या, अपत्य असलेल्या एका पुरुषाशी तिचं लग्न झालं आणि उमलण्यापूर्वीच ती कोमेजून गेली. बेंगलोरनंतर 1973 मध्ये मी मुंबईला पॅराप्लेजिक संस्थेच्या स्पोर्ट्ससाठी गेले. तिथे तो हिरो भेटला. स्विमिंग झाल्यावर त्याला ड्रेस घालताना भाईसाहेबनी रेहानाचे पती ऐतबार खान यांनी पाहिलं आणि मला म्हणाले, सगळे पॅराप्लेजिक पायात हातानं पॅन्ट चढवत होते, पण हा हिरो मात्र आमच्यासारखे पॅन्टमध्ये पाय सरकवत होता. त्यांच्या मते हिरो पॅराप्लेजिक नव्हताच. हिरो एकटाच असताना त्याला बेळगावच्या मुलीविषयी विचारलं तर म्हणे, माझ्या मित्राबरोबर मी तिचं लग्न जुळवणार होतो, पण त्याला ती पसंत पडली नाही. मी म्हटलं, तुझं लग्न झालं आहे हे तू का सांगितलं नाहीस? तर उत्तर, मला काय माहीत त्यांना मी विवाहित आहे हे माहीत नाही ते. मुंबई क्रीडा स्पर्धेसाठी बाबूकाकाही आले होते. त्यांनी अनेकांच्या ओळखी करून दिल्या. मुंबईचे ते खेळाडू शेकहँड करायला हात पुढे करीत, पण मला भारतीय नमस्कार करणंच योग्य वाटे. चेष्टेत सर्वजण मला लवंगी मिरची म्हणत. मीही मग चेष्टेतच कोल्हापुरी चप्पलही प्रसिद्ध असल्याची माहिती दिली. नकळत हिरोचा राग मी इतरांवर काढत होते. त्या स्पर्धेत मला खूप पदकं मिळाली. अचूक भालाफेक, व्हीलचेअर रेस, गोळाफेक, थाळीफेक, टेबल टेनिस सर्वात प्रथम.
चॅम्पियन शील्ड मेडल्स टाळ्यांच्या गजरात घेताना एक वेगळाच आनंद मिळत होता आणि माझ्या या आनंदात अजीज, बाबूकाका, रेहाना, भाईसाब सामील झाल्यानं माझा आनंद द्विगुणित झाला होता. चॅम्पियन शील्ड मेडल्स टाळ्यांच्या गजरात घेताना एक वेगळाच आनंद मिळत होता आणि माझ्या या आनंदात अजीज, बाबूकाका, रेहाना, भाईसाब सामील झाल्यानं माझा आनंद द्विगुणित झाला होता. कोल्हापूरला परतले आणि माझी इंग्लंड येथे होणाऱ्या स्टॉक मेंडविले गेम्ससाठी निवड झाल्याचं पत्र आलं. विश्वास बसत नव्हता स्वतःच्या या भाग्यावर. अनेक वेळा स्वप्नात मी स्वतःला विमान चालवणाऱ्याजवळ बसलेलं पाहत होते, पण आता खरोखर विमानात 1-2 तास नव्हे तर 17 तास बसायला नव्हे उडायला मिळणार होतं. स्वप्नातलं उडणं खरं होणार होतं. बाबूकाकांना बातमी कळवली. त्या संस्थेच्या संचालकांचं पाठोपाठ पत्र आलं की इंग्लंडला जाण्याचा खर्च जमवण्यासाठी ते कोल्हापूरला येणार आणि मला सोबत घेऊन पैसा जमवणार. मला अतिशय विचित्र वाटलं. त्यांनी निवडायचं आणि पैसा आपल्या गावातून गोळा करायचा. मी नुकतीच BA झाले होते. अपंग पुनर्वसन संस्था स्थापन करण्याच्या प्रयत्नात होते. व्यवसाय प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याच्या योजना डोक्यात होत्या. त्यासाठी जागा, पैसा खूप लागणार होता. आता माझ्या वैयक्तिक क्रीडा स्पर्धेच्या खर्चासाठी लोकांकडे पैसे मागितले तर नंतर परत कसे मागणार? आणि मुळात स्वतःसाठी लोकांकडून पैसे घेणं हेच मनाला न पटणारं होतं. बेंगलोर क्रीडा स्पर्धेच्या वेळी बाबूकाकांनी दत्ता बाळ यांच्याकडून पैसे घ्यायला लावलं होतं. आपल्याला स्वतःच्या पुनर्वसनासाठी, प्रगतीसाठी पैशाची गरज आहे तर आज घ्यावे आणि उद्या व्याजासहित त्याची परतफेड करावी हे बाबूकाकांनी सांगितलं होतं. तरी कोल्हापूरमध्ये स्वतःसाठी पैसा गोळा करणं ही कल्पनाच विचित्र वाटत होती. मनातले विचार मी बाबूकाकांना कळवले व त्यांचं त्वरित उत्तरही आलं. तुझं म्हणणं बरोबर आहे. ज्यांनी निवडलं त्यांची जबाबदारी आहे खर्चाची तरतूद करण्याची. त्या संस्थेला तसं कळव. नासिओच्या राष्ट्रीय अपंग विकास संस्था मुंबई, ज्याचे अध्यक्ष श्री विजय मर्चंट होते. मीटिंगचं आमंत्रण येईल. स्पोर्ट्स संबंधातील ती मीटिंग आहे. तू अवश्य ये आणि तुला खर्चासंबंधीचं आलेलं पत्र त्या मीटिंगमध्ये दाखव. काहीतरी मार्ग निघेल. मी त्या मीटिंगला गेले. विजय मर्चंटना भेटायला मिळणार हा आनंदच काही और होता. मीटिंग हॉलमध्ये प्रवेश करताच बाबूकाकांनी ओळख करून दिली आणि विजय मर्चंट आपली खुर्ची सोडून दुसऱ्या टोकाला माझ्याजवळ आले. माझे हात आपल्या हातात घेतले. कपाळावर ओठ टेकले. मला आमच्या बाबांची तीव्रतेने आठवण झाली. विजय मर्चंट इतके प्रेमळ असतील याची कल्पना नव्हती. मीटिंगमध्ये मला इंग्लिशमध्ये बोलता आलं नाही. हिंदीतून मी माझे विचार मांडले. सर्वांनी चर्चा करून निर्णय घेतला. ज्या संस्थेनं निवडलं त्यांना सर्व स्पर्धकांसाठी नासिओनं पैसा पुरवायचा.
दोन महिला व एक पुरुष स्पर्धक असं एकूण तिघांना निवडलं होतं आणि दोन्ही संस्थांच्या सौजन्यानं हा भारतीय संघ इंग्लंडला पाठवायचा. तसा निरोप त्वरित फोननं त्या संस्थेच्या संचालकांना देण्यात आला. त्यावर त्यांचं उत्तर विचार करून कळवतो असं आलं. मीटिंगहून मुंबईतच खार येथील रेहानाच्या घरी परतण्याअगोदर बाबूकाकांनी बोलावताच त्यांच्या आणि नासिओच्या सेक्रेटरी कुमारी नमा भट यांच्यासोबत Fellowship of the Physically Handicapped Mumbai या संस्थेच्या संस्थापिका श्रीमती फातिमा इस्माईल यांच्या घरी गेले. वाटेत व त्यांच्या घरी ज्या गप्पा गोष्टी झाल्या त्या रोमांचित करणाऱ्या होत्या. त्यातून मला खूप शिकायला मिळालं. श्रीमती फातिमा इस्माईल यांची एक मुलगी अपंग आहे. लहानपणी पोलिओ झालेला आहे. उषा नाव तिचं. सध्या ती न्यूयॉर्कला असते. तिच्या लहानपणीच्या आठवणी त्या सांगत होत्या. अंगावर रोमांच आणणाऱ्या त्या सुखदुःखांच्या आठवणी होत्या. अपंग असली तरी तिनं शिकून मोठं व्हावं या उद्देशानं त्या सतत तिच्या अभ्यासाच्या मागे लागायच्या. त्यासाठी रागवायच्याही. असंच एकदा त्या खूप चिडल्या, तिनं अभ्यास नीट केला नाही म्हणून. तर उषाची आया म्हणाली, का त्या बिचारीच्या मागे हात धुवून लागलात? एवढं मोठं दुर्दैव घेऊन बिचारी कसं तरी जगतीये, तर त्यात तुमचं हे धाक दपटशानं अभ्यासाला बसवणं. त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. खरं होतं तिचं म्हणणं. उषाला फक्त प्रेम द्यायला हवं आपण. इतर जगापासून ती तोडली गेली. तिच्याबरोबरच्या मुली हसतात, खेळतात, ही आपली चार भिंतीत असते. मसाज मालिश करून घेत आणि अशातही आपण सतत तिच्या अभ्यास कर अभ्यास कर म्हणून मागे लागतो. त्या तिथून डोळे पुसतच उठल्या आणि दुसऱ्या खोलीत जाऊ लागल्या. पण त्यांच्या कानावर जे शब्द पडले त्या शब्दांनी त्यांना जागच्या जागी खिळवलं. एवढीशी लहान उषा आयाला रागवत होती. खूप वाईट आहेस तू. आम्माच्या डोळ्यात पाणी आलं बघ तुझ्या नादानपणामुळे. तुला काहीच कळत नाही. आम्मा माझ्या फायद्यासाठी मला रागावते, अभ्यास कर म्हणते. ती का माझी शत्रू आहे? तू परत असं काही बोलू नकोस. अपंगत्व असलेली लहान मुलं अकालीच शहाणी होत असावीत. कुठली आई हे बोल ऐकल्यावर तिथून जाईल? मागे येऊन परत आवेगानं त्यांनी उषाला कवटाळलं. तेव्हा त्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसत उषा म्हणाली, अम्मा, तुला आता कधी मी रडायला लावणार नाही. मी आत्तापासूनच खूप अभ्यास करीन. आणि तिनं पुस्तक उघडलं. अशा कितीतरी गोष्टी फातिमा इस्माईलनी सांगितल्या. नमाताईंनी आपला एक अनुभव सांगितला. रस्त्यावर भीक मागणाऱ्या एका सुंदर चेहऱ्याच्या मुलीला त्यांनी एका अनाथ आश्रमात प्रवेश मिळवून दिला. अधूनमधून त्या तिची चौकशी करायला जात.
अभ्यासात वगैरे ती मुलगी हुशार निघाली, पण अभ्यास करण्याचा तिला फार कंटाळा. स्वच्छही राहत नव्हती. कोणी रागावलं तर ती सर्वांना खूपच त्रास देऊ लागली. आतापर्यंतच्या आयुष्यात तिला प्रेम मिळालेलं नव्हतं आणि कोणत्याही प्रकारचं बंधनही नव्हतं. काही मोवाली पोरं तिची चेष्टा करीत असतात हेही नमाताईंनी बघितलं होतं. तिच्याबद्दल त्यांना आत्मीयता वाटू लागली होती, म्हणून तर तिला संरक्षण मिळावं यासाठी त्या जपत होत्या. त्या दरवेळी तिला समजावून हे असं वाग, असं वागू नकोस हे सांगायच्या. त्या भेटून गेल्यावर काही काळ ती नीट वागायची, पण नंतर मूळ पदावर यायची. वाटेल तशी दुरुत्तरं करायची. एकदा अशाच तिच्या चुकीवरून तिला शिक्षा केली गेली तर मला या आश्रमात राहायचंच नाही, असलं बंदिस्त जीवन कोणाला हवंय, बाहेर आपलं दोन गाणी म्हटली की पोट भरतं असं म्हणून ती जाऊ लागली. सुप्रिटेंडंटनी नमाताईंना फोन करून बोलावून घेतलं. त्यांनाही तिची जबाबदारी घेणं अवघड वाटू लागलं होतं. शिस्तीला तडा जात होता. नमाताई तिची समजूत काढू लागल्या तर ती फाडकन त्यांना म्हणाली, तुम्ही कोण आणि का माझ्या पाठीमागे हात धुवून लागलाय? नमाताईंचा पारा एकदम चढला. आतापर्यंत या मुलीशी त्या न रागावता बोलत होत्या. तिच्या चुका असून तिच्याबद्दल त्यांना जिव्हाळा वाटत होता म्हणून. पण आता मात्र त्या स्वतःला सावरू शकल्या नाहीत. फाडकन जोरात तिच्या थोबाडीत ठेवून दिली त्यांनी आणि म्हणाल्या, जा, चालू लाग बाहेर. तुला कोणाचं प्रेम काय कळणार? तुला हव्या आहेत रस्त्यावरच्या मवाली मुलांच्या वकवकलेल्या नजरा. जा, माझ्या पुढून चालती हो. रस्त्यावरच्या भिकाऱ्याच्या आयुष्यातला आणि इथे राहून पुढचं आयुष्य सन्मानाने जगण्यातला फरक तुला कळू शकला नाही. नमाताईंचं बोलणं संपण्या अगोदर त्या मुलीनं नमाताईंच्या पायावर लोळण घेतली आणि ती हमसून हमसून रडू लागली. क्षमा करा, खरंच आतापर्यंत मला प्रेम मिळालं नव्हतं हो. आता बघा, तुम्हाला मी जशी बनायला हवी आहे ना तशी बनून दाखवते. आणि खरोखरच त्या दिवसापासून तिनं टापटीपीनं राहायला सुरुवात केली. अभ्यास करून पहिला नंबर मिळवत राहिली. आज ती नोकरी करून सन्मानानं आयुष्य जगत आहे. बाबू काका तर आपल्या बेंगलोरच्या संस्थेतील अनेक अनुभव सांगत होते. भीक मागून पोट भरणारा महम्मद त्यांच्या वर्कशॉपमध्ये अपंगत्व विसरून काम करतो. त्याला एकदा बाबू काकांनी विचारलं, भीक मागून दिवसाला जास्त पैसे तुला मिळत होते, मग इथे का काम करतोस? तो म्हणाला, त्या पैशानं पक्वान्न खाल्लं तरी गोड लागत नव्हतं, आता कामाची चटणी भाकरी जास्त गोड वाटते. अपंग पुनर्वसन क्षेत्रातील तीन थोर व्यक्तींचा सहवास लाभल्यानं मी स्वतःला धन्य समजत घरी आले व लवकरच पॅराप्लेजिक संस्थेच्या संचालकांचा फोन आला.
तुझ्या पैशाची सोय झाली आहे. उद्या पासपोर्टसाठी आवश्यक कागदपत्रांवर सही घेण्यासाठी येतो. दुसऱ्या खेळाडूंच्या खर्चाचं काय म्हणून विचारलं तर ते गुजरातमधील आहेत, तिथली संस्था त्यांची सोय करेल असं कळलं. पासपोर्टची सर्व पूर्तता करून मी तयारीसाठी कोल्हापूरला पोहोचले. माझ्या इंग्लंड स्पोर्ट्सची बातमी सर्वत्र पसरली होती. माझ्या मैत्रिणीच्या भावाचे मित्र असलेले शरद सामंत, आज ते आमच्या हेल्पर्सचे ऑडिटर आहेत. लिओ क्लबचे अध्यक्ष घरी आले आणि मी कोणकोणत्या खेळात भाग घेणार याची आस्थेनं चौकशी केली. कोणती साधनं सरावासाठी आहेत ते विचारलं. माझ्याकडे काहीच नव्हतं. त्यांनी त्वरित भाला, गोळा, थाळी मला आणून दिली. मी मग रोज सकाळ सायंकाळ प्रॅक्टिस सुरू केली. मैत्रिणी, बहिणी प्रॅक्टिस करताना मदत करत. लायन्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर गजानन जाधव यांनी क्लबमध्ये बोलावून सत्कार केला. सर्व तयारीनिशी मी मुंबईला पोहोचले. मुंबईत भाईसाबनी गरम कपडे बघितले. माझ्याकडे फक्त एक स्वेटर होता. लगेच त्यांनी बाजारात जाऊन गरम हाऊसकोट, पुलओव्हर, मफलर आणून दिला. माझे सर्व ड्रेस म्हणजे बहुतेक सर्व साड्याच होत्या. इंग्लंडला जाण्याचा दिवस उजाडला तरी माझी मदतनीस म्हणून येणारी फिजिओथेरपिस्ट एकदाही रेहानाकडे आली नाही वा इतर खेळाडूंविषयी काही कळलं नाही. माझं कोणतं काम करावं लागतं, कोणतं साहित्य कुठं ठेवलंय वगैरे मला तिला दाखवून ठेवायचं होतं. तिचा फोन नंबर मिळवून फोन केला तर ती म्हणाली, असे पॅराप्लेजिक मी रोज पाहते, मला सर्व माहीत आहे, मी विमानतळावरच ओळख करून घेईन. विमानतळावर इतर खेळाडू नव्हतेच. बहुतेक त्यांची पैशाची सोय झाली नसावी. विमानतळावर मला साडीत बघताच तिचे उद्गार, हे काय, आपण इंग्लंडला जात आहोत, जरा पॉश ड्रेस घालायचा नाही का? मी रागातच उत्तर दिलं, मला भारतीय साडी खूप आवडते आणि मी कपडे दाखवायला इंग्लंडला जात नसून खेळण्यासाठी जात आहे. रेहानानं मला गप्प अशी खूण केली. मला उचलून प्लेनमध्ये नेणार म्हणून माझे सर्व पैसे भाईसाबनी त्या मदतनीसाकडे ठेवायला दिले. आत जाताना ही फॅशनेबल वया मला कितपत मदत करेल ही धाकधूक वाटत होती. भाईसाब, अजीज, रेहानानं निरोप घेतला. भाईसाबनी विजय मर्चंटसारखंच कपाळाचं चुंबन घेतलं आणि मला परत बाबा प्रकर्षानं आठवले. विमानात आत नेताना मी त्या मदतनीसाला मला खिडकीजवळ बसवण्यास सांग असं म्हणताच पोरकटपणा नको हे तिचं उत्तर ऐकून मी गप्प बसले. विमान उडालं. कमरेचे पट्टे बांधले, सोडले, पण बाहेरचं काहीच दिसत नसल्यानं मी तिच्या नावानं मनातल्या मनात खडे फोडले. पण एअर होस्टेसला मला खिडकीजवळ बसवा असं सांगण्याचा धीर मला झाला नाही. त्या विचित्र मदतनीसामुळं माझा मूड, भूक पार धुळीला मिळाली होती. पायाची युरिन बॅग भरली आणि मी तिला ती रिकामी करायची आहे असं म्हणताच इंग्लंड आल्यावर म्हणजे 14-15 तासांनी करू म्हणाली. माझं भवितव्य मला कळून चुकलं. भूक मेली होतीच, पण आता पाणी, सरबत, चहा पिणंही बंद केलं. तिच्या संगतीत मी भारतात जिवंत परत येईन की नाही हीच शंका मला वाटू लागली.
एकदाची इंग्लंडला पोहोचले. इथं विमानाच्या शिड्यांवरून मला उचलून न्यावं लागलं नाही. विमानाचं दार प्लॅटफॉर्मला लागलं होतं. मला व्हीलचेअरवरून अलगद बाहेर आणलं आणि फिरत्या जिन्यानं टॅक्सीपर्यंत गेलो. स्पर्धा ज्यांनी आयोजित केल्या होत्या ते लोक न्यायला आले होते. आम्हाला लंडनजवळील एल्सबरी या गावी जायचं होतं. धाडस करून मी त्यांना टॉयलेट कुठं आहे विचारलं आणि पायाची युरिन बॅग रिकामी करून त्या थंडीतही तोंड धुतलं आणि पाणी प्यायले. मग टॅक्सीत बसून प्रवास सुरू झाला. विमानातून उतरल्यापासून तिथली भव्यता, स्वच्छता नजरेत भरत होती. मनात मात्र सारखा विचार येत होता, हेच ते लोक ज्यांनी भारताला 150 वर्ष गुलामगिरीत ठेवलं. इतिहास आठवून विचित्र दडपण मनावर येत होतं. पण तिथला प्रत्येक जण इतक्या नम्रतेनं आणि प्रेमानं बोलत होता की थोड्याच वेळात दडपण, भीती दूर झाली. आयुष्यात नशिबानंच मिळालेल्या संधीतील आनंद वेचायचा ठरवून मी बाहेरील निसर्ग सौंदर्य डोळ्यात साठवू लागले. रस्त्यावर फक्त मोटारीच होत्या. दुचाकी, तीनचाकी एकही वाहन नव्हतं. रस्ते इतके सुरेख की वाटत होतं टॅक्सीतून उतरून त्यावरून व्हीलचेअर पळवावी. अधूनमधून सुरेख हिरवळ, कडेला मोटारी थांबवून पिकनिक करत असलेले लोक. ऑगस्ट महिना होता तो. एल्सबरीला पोहोचलो तर अंधार झालेला. टॉयलेटला जाण्याचा प्रयत्न केला. माझ्या मदतनीसाला मदतीला बोलावलं तर म्हणाली, माझे पेशंट स्वावलंबी असतात, तुझं तू शिकावंस. आणि ती चक्क जेवायला नि भटकायला निघून गेली. माझं आवरल्यावर मी जेवणघरात यावं अशी ऑर्डर देऊन. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.